नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. आज आलेला महाराष्ट्रातील तुरीचा बाजारभाव. पहिली बाजार समिती तुळजापूर, तुरीचा पांढरा वाण आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. औसा तुरीचा वाण पांढरा आवक बारा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे तेरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल. शेवगाव बोदेगाव तुरीचा पांढरा वाण आवक तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. बीड तुरीचा वाण पांढरा आवक सहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार पाचशे एक रुपये क्विंटल. दुधनी तूर लाल आवक दोन हजार सातशे सात क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे एकसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पान लाल वाण आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. औसा तूर लाल आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सातशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे बहात्तर रुपये क्विंटल. धुळे तूर लाल आवक तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. अकोला तूर लाल आवक छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. सोलापूर तूर लाल आवक चारशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. राहुरी तूर लोकल आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. तरी होते पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया आणि सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.